मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, देवादेवी प्राणायामे विनियोगः। संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं ऐश्वर्य लाभार्थं तथा च सकल भक्त घृतं चैव मधुच्च शर्करायुतं पञ्चामृतं मयानीतं स्नानार्थं प्रगृह्यतां। पादयोः पाद्यं समर्पयामि। अभिषेकस्नानमिदं पूजयेत। जय देव जय देव रत्नागंधाभरा गौरी कुमरा चंदनाची ओढी कुंकुमकेशरा टीके ललिता मुकुट शोभा मूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन मूर्ती जय देव जय देव.
चे मी या ठिकाणी आभार मानतो आणि मी कैलास बापूंना.
सद्गुरु साईनाथ महाराज की, युवा शिर्डी ग्रामस्थाचा जय भवानी. हर हर सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
मला युवकांना एकच सांगायचं आहे, आपण शिवजयंती चांगल्या प्रकारची साजरी करता त्याबद्दल कुठल्या प्रकारचं दुमत नाही. शिर्डीकर आहेत, नगरपालिकेचे मुख्याधिकारी आपल्याबरोबर आहेत, साईबाबा पासून आपल्याबरोबर आहेत, सुजयदादा विखे पाटील आपल्याबरोबर आहेत. पण काही गोष्टीच्या संदर्भात आपल्याला काही नियम पाळायला लागतील, भविष्यकाळामध्ये ते आपण पाळावे. या शब्दाचा अर्थ आपण समजून घ्या. शिर्डीमध्ये खूप आपल्याबद्दल खूप आदर आणि प्रेम शिर्डीकरांनी दिलेला आहे, म्हणूनच एवढ्या प्रकारचा उदंड प्रतिसाद आपल्याला घडतोय. पण काही ठिकाणी काही गोष्टींचा पाऊल टाकताना, शिवाजी महाराजांची जयंती साजरी करताना त्याला कुठल्या प्रकारचे गालबोट लागू नये एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. आणि भविष्यकाळामध्ये या युवक ग्रामस्थांनी जे उपक्रम करतील त्याबद्दल त्या बरोबर संपूर्ण शिर्डीकर आपल्याबरोबर राहतील आणि युवा ग्रामस्थांचे जे कार्यक्रम होतात ते एकदम उत्कृष्ट आणि चांगले होतात. त्याबद्दल.
हा देश झालेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन आपल्याला सर्वांना चालायचं आहे. या ज्या युवा ग्रामस्थांनी विविध कार्यक्रम दरवर्षी घेत असतात आणि त्यात शिवजयंती ही मोठ्या उत्साहाने साजरा करण्याच्या निमित्ताने नेहमी त्यांची धावपळ असते. त्यांना मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती हा युवकांच्याच नाही तर प्रत्येकाच्या एक उत्साहाचा आणि प्रत्येकाला प्रेरणा देणारा असा हा दिवस आहे. आपल्या शिर्डीमध्ये विशेषतः युवकांमध्ये मी गेले अनेक वर्ष बघतोय की अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी असतं आणि शिवाजी महाराजांना स्मरून आपण अनेक विधायक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत असतो. नुकत्याच काही स्पर्धा या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. याच पद्धतीनं आता जसं भैया म्हटले की श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणण्याची गरज आहे आणि बापू म्हटले की आपल्याला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही.
एकत्र गुंफणारा एकच राजा छत्रपती, एकच राजा छत्रपती, ज्याचं नाव घेतल्यावर छाती अभिमानाने फुलते आणि मरणाच्या दारात उभे असलेल्यांना बारा हत्तीचं बळ संचारते, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी दक्ष राजपूत, इयत्ता चौथीचा विद्यार्थी. वाघाचं काळीज होतं, वात्सल्याचं मांगल्य होतं, रयतेच्या काळजीचं जितं जागतं जग होतं. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी एक शूरवीर तेज प्रतापी बाळ जन्माला आला. शिवाई देवीच्या नावावरून त्याचं नाव शिवाजी ठेवलं गेलं. लढण्याची धमक शुभा, तलवारीची चमक शुभा. लढण्याची धमक शुभा, तलवारीची चमक शुभा, गनिमी काव्याचे गमक शुभा, स्वराज्याचे जनक शुभा. आईचं वात्सल्य, वडिलांचं चातुर्य व धाडस यांच्या संस्कारातून शिवाजी नावाचा योद्धा जगास दिला. विजेसारखा तलवार चालून गेला, निधडक छातीने हिंदुस्थान हादरून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांशी लढून गेला. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार केले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसाच्या राजावर, ओ प्राणपणाने लढले मावळे भरोसाच्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. महाराज गणपती गजेश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 श्रीमंत महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की.